पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हॉटेल मालकाने जेवण देण्यास नकार दिल्याच्या कारणावरून संतप्त झालेल्या एका ट्रक चालकाने मंदधुंद अवस्थेत ट्रक थेट हॉटेलमध्ये घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामध्ये संबंधित हॉटेलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेचा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. नेमकं काय घडलं हे जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधील पुणे सोलापूर या महामार्गावर हिंगणगावच्या परिसरात एका हॉटेलवर एक ट्रक चालक रात्रीच्या वेळी जेवणासाठी थांबला. मात्र हॉटेलच्या मालकाने हॉटेल बंद झाल्याचं कारण सांगत जेवण देण्यास नकार दिला. मात्र याचाच राग ट्रक चालकाला आला आणि संतप्त झालेल्या ट्रक चालकाने रागाच्या भरामध्ये ट्रक थेट हॉटेलमध्ये घातला. यामध्ये हॉटेलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. एवढंच नाही तर हॉटेलच्या परिसरात जे वाहन पार्क केले होते त्या वाहनांचेही ट्रक चालकाने रागाच्या भरात मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. या ठिकाणी उभे असलेल्या काही दुचाकी तर काही चारचाकी वाहनांना ट्रकची धडक देत नुकसान केलेलं आहे. यावेळी तेथे जमलेल्या लोकांनी या सर्व घटनेचा थरार मोबाईलमध्ये कैद झाला आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. दरम्यान सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र हॉटेल आणि हॉटेलच्या बाहेर पार्क करण्यात आलेल्या वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या घटनेनंतर संबंधित ट्रक चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. या दरम्यान हॉटेलच्या मालकाने जेवण देण्यास नकार दिल्याच्या रागात ट्रक चालकाने हे कृत्य केल्याचं सांगितलं जात आहे.
गाडी गाडी.
गाडी बंद कर, गाडी बंद कर, कुछ नहीं करते. तेरे को कुछ नहीं करता, गाडी नीचे बंद कर गाडी इधर.
हे बघा. मनोरम नाही, मनोरम दारू पेलंय.